किती नंबर आहे रे? तानाजी मांडवेचा चिरंजीव. किती रुपये मध्ये आहे? एक मिनिट थांब. अथर्व मांडवे हात वरती कर. नागाचा कुमटा. सुप्रसिद्ध पैलवान तानाजी मांडवेचा चिरंजीव आणि पवन पवार म्हसवड. अडीच हजार रुपये इनामाची कुस्ती सुरुवात होत्या. अडीच हजार रुपये इनामाची.
लालासाहेब पवार बोरजाई बाळा यांनी पंच म्हणून आत जायचंय. लालासाहेब पवार.
हा युट्यूब. हा.
शांताराम पिसाळ चोरडके पंच म्हणून आत जायचंय. शांताराम पिसाळ.
प्रथमेश माने सिद्धांत बाबा आलाय का? प्रथमेश माने हात वरती कर. जाहिरातीवरची कुस्ती सुरुवात होत्या. नंबर किती आहे? ए माने, नंबर किती आहे? छप्पन नंबरची कुस्ती आली. प्रथमेश माने अंतवडी आणि सिद्धार्थ बाबर सुपरे. जाहिरातीवरच्या कुस्त्यांना प्रारंभ झालेला आहे. शशिकांत जाधव पी एस आय यांचं आगमन झालेलं आहे. सह्याद्री कारखान्याच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. आणि त्यांच्या समवेत मल्ल महाराष्ट्र केसरी
कृष्ण पवार पैलवान कृष्ण पवार वाघावकर यांना पंच म्हणून आत जायचंय.
छोटा रावसाहेब मगर आपण आत यायचं आहे.
कृष्ण पवार.
हे मला नीट ठेवू दे फक्त.
इकडं तिकडं वन इकडं इकडं खोटं भाषा नाही, बसलेले उठवायला लागलोय आम्ही. त्या काय काय मीडियावाले हे वाले काहीतरी करून उलट देऊन टाकते, येऊन मग घेणं देणं.
हनुमंत आनंदराव कदम अंतवडी पंच म्हणून आत यायचा आहे. हनुमंत तुकाराम शिंदे अंतवडी पंच म्हणून आत यायचा आहे. मनोज पांडुरंग माने अंतवडी पंच म्हणून आत यायचा आहे. शंकर आनंदा पवार वडोलीनेश्वर पंच म्हणून आत यायचा आहे. शंकर पांडुरंग पवार
वाघावचे पैलवान आप्पा आप्पा पवार यांनी पंच म्हणून आत यायचंय. आप्पा पवार पैलवान आप्पा पवार.
वडोली निळेश्वर पंच म्हणून आत यायचा आहे.
बाळकृष्ण ज्ञानदेव शिंदे अंतवडी पंतप्रधान येत आहे. बाळासो यशवंत भोसले करवडी पंतप्रधान चला. बाळासो सूर्यवंशी करवडी पंतप्रधान चला. संजय गोविंद पाटील करवडी पंतप्रधान या. कशी पोराय वा, कुठली वातावरणाची भीती बाळगलेली नाही.
संदीप पैलवान संदीप बोराटे पंच म्हणून आत यायचं आहे. पैलवान संदीप बोराटे.
आत येतात पोलीस खात्यातील एक वरिष्ठ अधिकारी, त्यांच्या समेत एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालचे महाराष्ट्र केसरी, वजनानं सगळ्यात कमी महाराष्ट्र केसरी, वजनानं भारी बिराजदार बाबांचे पहिले महाराष्ट्र केसरी छोटा रावसाहेब मगर. शशिकांत जाधव पोलीस खात्यातले अधिकारी, ज्यांनी दोन दिवस गेल्या स्पर्धा पार पडल्या ऑलिम्पिक पद्धतीच्या, असे एल कुस्ती कोच दिलीप बापू पवार, आंतरराष्ट्रीय केंद्रीय कुस्ती पंच नवनाथ ढमाळ, शासकीय कुस्ती कोच दत्ता माने, राजेंद्र कंसिअप्पा, नरवरे सर या अनेक मंडळी उपस्थित झाले आहेत ज्यांनी या स्पर्धा पार पाडल्या.
एकदा येऊन पाऊस बंद झाला तरी कमी कमी ऊन निघाल माणसं बरं वाटेल.
दिलीप पवार बापू याला कुस्ती कोच, ज्यांनी या स्पर्धेत स्पर्धा प्रमुख म्हणून ज्यांच्यावर जबाबदारी सोपवली असे दिलीप पवार बापू, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कुस्ती कोच, कुस्ती पंच, मग हनुमंतराव दादा असतील, नवनाथ ढमाळ सर असतील, विनायक पाटील बोरगावकर असतील, यांना शासकीय कुस्ती कोच दत्ता माने.
माणसा नमस्ते. मुंबईला गेल्यापासून विचारलाय तुम्ही.
आठ कुस्त्या लागलेल्या आहे, आठ कुस्त्या, आठ पंच, एकेरी पट काढलेला आहे, कब्जा घेतलेला आहे तिथं.
तरी एक तास निघत
वाघेरीकर काही झालेला नाही, कब्जा घेतलेला आहे, पुढची कारवाई पाहिजे.
याला झाल्या कॉलेज मॅच वगैरे घेतल्या ती सामने सामन्याच्या हो की, पण सामन्याचे काय तुम्हाला सामने
यावर्षी मॅच तर कुठे इथंच झाल्या, सामने तिकडे घेतले ते बस, आणि सामन्याच्याच कुस्त्या तिकडे घेतल्या पाहिजे दरवर्षी.
तरी मैदान वेळेवर चालू झालं.
त्याला चढायचं बंद
भोशाचा पोरगा आहे तो, भोशाचा, कोरेगाव तालुक्यातला सुप्रसिद्ध पैलवान पांडुरंग मांडवेचा भाचा भोसले मिशाळा सांगली विजय झाला. एक कुस्ती सोडा आत, एक कुस्ती आज सोडा, एक कुस्ती आज सोडा.
कुठे गेले त्या ताराच्या बाहेर
जे पराजय दोन्ही पैलवान जायचा. नाव सांगा ना चिठ्ठीवरची, चिठ्ठीवरची नाव सांगा. इकडे द्या. नवनाथ चोळ सांगली, आमिर चौगुले सुपणे. कुस्ती सुरुवात होत्या. अडीच हजार रुपये ना बाळा. दोन्ही पावत्यांना एक पावती तिथे जमा करायची आणि विजय पैलवानच्या हातामध्ये पावती द्यायची, फक्त विजय पैलवानच्या हे कर.
प्रणव पाटील सैदापूर, हर्ष तांबोळी कुंडल, ताजुद्दीन तांबोळीचा चिरंजीव, सावळचा पैलवान.
जबरदस्त कुस्ती मैदान आहे सह्याद्रीचं. पावसानं जरी व्यत्यय आणला असेल तरी हे मैदान होणार आहे, कारण त्या मैदानावर प्रचंड मोठ्या नियोजनानं छत टाकलेलं आहे. त्यामुळे हे कुस्ती मैदान अखंडपणे शेवटपर्यंत चालू राहणार आहे.
पटाला लागतोय सूळ, पट काढण्याचा प्रयत्न सुपनेकरला तो हल्ला धुडकवला. काय निर्णय त्या कुस्तीचा? कुस्तीचा वेळ द्या त्यांना, अजून पोरं माग भरपूर आहे. नियमाने वेळेनं कुस्ती बांधलेली आहे. आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड द्या. कुस्ती जर वेळेत होत नसती तर तुमच्या हातामध्ये आहे ती कुस्ती कशी काढायची. शिवाजीराव साळुंके सरांच्या समोर चांगली कुस्ती चालू आहे तिथं, त्या कुस्तीलाही टाइम दिलेला आहे सरांनी. हा तुमचा निर्णय, तुम्ही न्यायाधीश आहात. पहिला गुण येईल तो विजयी. आपल्यामुळं कुणाला लागालागी होईल, पैलवानाची कृती करायची नाही. दररोज खेळणारी पोरं तुम्ही, कुणी पायाला लागेल हाताला इजा होईल असं खेळायचं नाही. सूचना आहे तुम्हाला.
एक मिनिट साहेब,
ती असली कुस्ती जवळजवळ माणसं घाती का पैलवान पडलाय का अंगातून
चला पैलवान,
देव पडला लय विचार करायचा
करायचा असतो विचार हो.
देव काय करणार आता?
त्यामुळे त्या घाती काय म्हटलं नाही आता हे थोडंसं लांब पडलं.
उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी माझ्यासाठी शंभर रुपये बक्षीस दिलेला आहे झांजूरने पैलवान कडवळे यांनी. आणखीन एक कुस्ती घेऊया का दादा? मध्यभागी जी कुस्ती चालू आहे ती बेलापूरकर लढायला लागलेला आहे तिथं.
पलीकडच्या बाजूला आपण बघू शकतो अमित चौगुले.
सात कुस्त्या. कौतुक आहे आमदार साहेबांचा. कर्तृत्व आणि नेतृत्व कसं असावा याचं उत्तम उदाहरण माजी सहकार व पणन मंत्री आमदार बाळासाहेब पाटील, चेअरमन सह्याद्री सहकारी साखर कारखाना लिमिटेड, यशवंतनगर. कुस्ती करायची आहे, कुस्ती करायची. रेडी रटाळ कुस्ती माहिती कुणाला वेळ नाही. बलाचा आणि बुद्धीचा शास्त्रोक्त संगम साधायचा आणि कुस्ती करायची.
हॅलो, कृपया प्रेक्षकांना विनंती, स्टेजवर बसलेल्या लोकांना दिसत नाही तरी त्या लोकांनी बाजूला सरकावे.
महेंद्र जाधव शामगाव उपस्थित आहे, स्वागत आहे.
दिगंबर दिगंबर गेटवरची गर्दी कमी करा, गॅलरीतल्या लोकांना दिसत नाही. दिगंबर सरकवा इकडची लोकांनी बाजूला.
स्वप्नाली सावळकर मध्यभागी या. छडी टांग लावण्याचा प्रयत्न, तिथं उलटी. हो, पंचांचा निर्णय, काले विजय झाला.
चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला.
उलटी डावावरती विजय
काल्याचा पैलवान विजय झाला.
काल्याचा पैलवान. एक कुस्ती सोडा. चार साळुंके सर, ही कुस्ती आता गुणावर काढा. गुणावर चालू आहे ना? ए मागे सगळ्या नाही, चड्ड्या धरायच्या नाही म्हणून दोघांना सूचना करा. एकमेकाच्या चड्ड्या धरायच्या नाही. तीन वेळा मागे सरकला तर प्रतिस्पर्ध्याला पॉईंट म्हणून सूचना करा दोघांना. आता इथनं पुढे चड्डी धरायची नाही.
तेजस पवार शेनोली, दत्ता बोर्रे निमगाव. गोनावरती कुस्ती लागते. अथर्व मांडवे. तू कुठला सुपण्याचा रे? ए, तू कुठला आहे पोरगा? महत्वाचा. हा, महत्वाचा नागाचा कोणता कुस्ती सुरुवात झालेली आहे. कुणावर कुस्ती लागलेली आहे? एवढा पाऊस जर दुसरीकडे असता तर निर्णय झाला असता. कुस्त्या पावसामुळे रद्द. पण.